एट्टी सेवन सेंटीमीटरचा मिळाला.
आणि नक्कीच हे जे नाव आहे हे संपूर्ण देशाभरात का जगभरात पोहोचेल. तारकर्ली असेल, मालवण असेल की.
मन एकदम भरून गेलं माझं बघितल्यानंतर.
हां हां ना.
असं एकदम खरोखर भारी, म्हणजे असं म्हणजे एक दिवस राहूचं वाटत होतं मला.
आपण जेवायला आलो आहोत आपण रापण नावाच्या रेस्टॉरंटमध्ये. बघा ना, जरा एक वेगळाच कॉन्सेप्ट आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke, welcome to my blog. आणि आता आपण आहोत मिठबावमध्ये आणि तुम्ही फील करू शकता शांतता. ओके सर, आत्ता इकडे आपल्याकडे विराजचे आई पप्पा पण आहेत. सो आई बाबा, कसं वाटलं तुम्हाला मिठबाव गाव?
मिठगावमध्ये आपण आल्यानंतर मला एकदम म्हणजे शांतता, एक हवामान, समुद्रजवळ, एकदम म्हणजे रिलॅक्स वाटलं एकदम आल्यानंतर.
हां, येस ना. आणि गजबादेवी, गजबादेवीचं मंदिर?
म्हणजे एक दिवस. हा हा गजबादेवीचं पण मंदिर समुद्रकिनारी असं आहे.
हां
एकदम म्हणजे मन एकदम भरून गेलं माझं बघितल्यानंतर.
हां हां ना.
असं एकदम खरोखर भारी, म्हणजे असं म्हणजे एक दिवस राहूचं वाटत होतं मला, पण मला सुट्टी नसल्यामुळे मी राहू शकत नाही.
अच्छा, हां. सो बाबा ॲक्च्युली बँक ऑफ इंडियामध्ये आहेत आणि मंडेला रिपोर्टिंग आहे, साडेनऊ वाजता पोचायचंच आहे. तर त्याच्यामुळे आज काय आम्ही स्टे नाही करू शकत इकडे आणि आम्हाला मालवणला पण जायचं आणि काही कारणास्तव आम्हाला कणकवलीला पण जायचं आहे. तर त्याच्यामुळे आता आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात करू. पण ऑन the way आपण आता तोंडोली तळाशीला जातो आहे विराज.
अं, बघू, राऊंड मारून येऊ आपण, बघून फक्त कॉम्पिटिशन आपण एवढं आलोय म्हणून फक्त एक राऊंड मारून आपण येऊ तिकडून.
हां हां, ओके, डन डन डन. आणि बघा आपले माड मस्तपैकी.
आपल्या नशिबात असेल आणि मोठाच मासा भेटला तर बघायला भेटेल.
Yes yes yes, you never know. आणि आपलं प्रगत होमस्टे, गाडी बिडी सगळे रेडी आहे. ओके. आणि हां, मी तुम्हाला बोललो ना की आपली जी आंब्याची कलमं होती, ओके, ती बघा छाटणी करून घेतलेली, तर त्यांना आता चांगलीच पालवी फुटलेली आहे. तर I hope so अशीच पालवी फुटत जाऊ. आता मी रान साफ करून नाही घेतलं, कारण ॲक्च्युली पालवी आधीपासूनच फुटत होती, पण माकड ना ती पालवी ठेवत नव्हते. तर आता वाटतं माकड थोडे बिझी झाले आहेत वरती, आणि वरती सगळी कलमं आहेत, तर कलमामध्ये आता थोडं थोडं मोहर आला आहे, नवीन पालवी आली आहे, तर त्याच्यामुळे ते तिकडे बिझी झाल्यामुळे ते खाली येत नाही. तर त्याच्यामुळे दिस is a time, म्हणून मी तरीसुद्धा साफ नाही करून घेतला, पण मोस्ट प्रॉब्ली जॅन फेबमध्ये वगैरे आपण चांगलं साफ करून घेऊ. तुम्हाला नंतर मी जवळून दाखवेनच. आज जरा गडबडीत आहे, कारण तर मी मे बी आलो तर डिसेंबर एंडला येणार आहे इकडे, तर त्यावेळी तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत मला असं वाटतं अजून जरा मोठी पालवी फुटलेली असेल, पण आता चांगलीच पालवी फुटलेली आहे. आणि बघा मस्तपैकी माडांना अळी पण केलेली आहे तिकडे. आणि आपल्या विहिरीला पण भरपूर पाणी आहे. आणि बघा आपल्या विहिरीला पण मस्तपैकी भरपूर पाणी आहे, त्याच्यामुळे विहिरीला पण बघा भरपूर पाणी आहे आपल्या. त्यामुळे येऊ शकता तुम्ही प्रगत होमस्टेला मस्तपैकी निसर्गाचा आस्वाद घ्यायला आणि अशी शांतता अनुभवायला. बेस्ट म्हणजे प्रगत होमस्टे हे आपलं मोठं घर कृष्णकुंज. आणि बघितलं तर तुम्ही बघितलात कालच्या व्हिडिओमध्ये, तर बघितलं आता मस्तपैकी चांगलं आहे, is very good. तर छान. आणि बघा ही झाडं आता तुम्हाला दाखवली काल, काय मस्त झाली आहेत बघा एकदम अशी छान. ह्याच्यामुळे एकदम मन प्रसन्न झालं. आता फक्त तुला इकडे लावून घ्यायच्यात आणि बाकी झाडं तर तुम्हाला माहितीच आहेत, पण डिसेंबरमध्ये तुम्हाला दाखवेन. वेळ झाली आहे बाय बाय बोलायची, तर चला निघूया आता आपण. आधी आपल्याला थोडं आचऱ्याला काम आहे आणि आचऱ्याच्या नंतर मग आपण जाऊ ते तोंडवली तळाशीलला. आणि आता आपण आलो आचऱ्याच्या जवळ आणि इकडे ना छानपैकी प्लॉटिंग आहे. तर या प्लॉटिंगमध्ये आता ना काही प्लॉट उरले आहेत, पण या रेटला ना तुम्हाला बिलकुल एन ए प्लॉट मिळणार नाहीत. तर बघू शकता जर इंटरेस्ट असेल ना तर लवकर त्वरा करा. ओके, या रेटमध्ये आता मिळणं मुश्किल आहे, तर त्याच्यामुळे स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. आचऱ्याजवळचे एन ए प्लॉट पाच गुंठे अकरा लाखामध्ये अवेलेबल आहे, म्हणजे पर गुंठा दोन लाख वीस हजार एन ए प्लॉट तो सुद्धा. कारण तुम्हाला माहिती आहे मार्केटमध्ये जो रेट चालला आहे ना तो तीन साडेतीन चार लाखापर्यंत मिळतो एन ए प्लॉट. तर एवढ्या कमी किमतीत एन ए प्लॉट इन फ्युचरमध्ये मिळणार नाही, तर लवकरात लवकर इथे येऊन बुक करू शकता तुम्ही. आणि आता आपण इथून निघतोय ते डायरेक्टली जायला, तर ते म्हणजे तोंडोली तळाशीलला. बघा अशा प्रकारची एन ए टाउनशिप आहे आणि हे असे पाच पाच गुंठ्याचे प्लॉट आहेत. आणि ही पाण्याची टाकी आहे, पाण्याची टाकीचं पण काम चालू आहे. इलेक्ट्रिसिटी ऑलरेडी आलेली आहे, इलेक्ट्रिसिटीचे पोल पण लागलेले आहेत, तर ती इलेक्ट्रिसिटी येऊन जाईल त्याच्यामुळे. आणि ते बघा तिकडून बाजूने एस टी चालली आहे आणि आपण मुंबई गोवा कोस्टल हायवे आहे ना त्याच्या पण जवळ आहोत. तर तुम्ही नक्की त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतोय. स्क्रीनमध्ये नंबर दिसतोय, कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा फक्त की तुमचं नाव आणि आचरा, तुम्हाला सगळे डिटेल्स मिळून जातील, गुगल लोकेशन सकट आणि डेव्हलपरचा नंबर पण. बघा आपण आता आलो आहोत तोंडोली तळाशीलच्या नाक्यावरती. आता इथून आपल्याला राईट टर्न मारायचा आहे आणि इथून या फाट्यावरून आत गेल्यावरती ही जी सुंदर गावं आहेत ना तोंडोली तळाशील ती लागणार. आपण याच्याबद्दल एक separate video
Continue for nine kilometers.
Yes, continue for nine kilometres. आणि आपल्याला एकदम टोकाला जायचं आहे म्हणजे तळाशील गावामध्ये, आणि तिकडेच आपली फिशिंग कॉम्पिटिशन आहे. तिकडे मे बी आपल्याला लकी पण भेटेल, लकी पण आलेला आहे तिकडे आणि बाकीचे कॉम्पिटिशन करणारे. बघूया त्यांना काय मासे भेटले आहेत, मासे भेटतायत नाही भेटतायत. सुशील भाऊंची भरपूर इच्छा आहे मासे बघायची. ओके, तर बघूया कॉम्पिटिशनमध्ये काय मासे मिळतात आपल्याला. आणि बघा आता आपण पोचलो होते तोंडोली तळाशीलला आणि सगळे रिसॉर्टच रिसॉर्ट आहेत बाजूला. आणि उजव्या हाताला बघा सगळं समुद्र, डाव्या हाताला नदी, उजव्या हाताला समुद्र. हा पण जो भाग आहे ना हा पण एकदम तारकर्ली देवबाग सारखाच आहे. हे बघा इकडे पण बघा असे सगळे रिसॉर्ट्स आहेत. आता आपण एंडला चाललो आहोत एकदम जिथे संगम होतो ना तिकडे कॉम्पिटिशन चालू आहे. तिकडे कसं मासे पकडतायत ते पण बघा ना. उजव्या हाताला समुद्र बघा कसा तो छान, जवळ कवडा आयलंड पण आहे. आणि आता आपण आलो तोंडोली तळाशीलच्या समुद्र किनाऱ्यावरती आणि बघा इथे कॉम्पिटिशन चालू आहे आणि आपल्याला एक स्पेशल माणूस भेटलेला आहे. त्यांना तुम्ही लकीच्या व्हिडिओमध्ये बघितलेला असालच.
हरिभाऊ हरिभाऊ म्हणा मालवणी लाईफवर.
ओके, हरिभाऊ. <laughs> Yes, Malvani live. Okay, तर हरिभाऊ जरा सांगतील काय काय कसं चाललंय हरिभाऊ?
आता आहे म्हणजे ते मासे भेटतील वजनावर त्याचं बक्षीस आहे त्याला, म्हणजे वजन.
हा, म्हणजे सकाळी किती वाजता कॉम्पिटिशन चालू झाली?
सकाळी आठ वाजल्यापासून झाली अशी वाटतं का नऊ वाजल्यापासून.
हा हा आणि ते किती वाजेपर्यंत चालणार?
ही संध्याकाळी पाच वाजत आहे.
पाच वाजेपर्यंत. आणि त्यांना समजा एकाला चार मासे भेटले आणि एकाला तीन मासे भेटले तर चारवाला जिंकला की वजनावरती जिंकणार?
हां, ते वजनावरती, जास्त वजन असेल तसं
हा, म्हणजे एखाद्याला तीन मासे भेटले पण त्याचं वजन जास्त असेल तर तो जिंकणार.
व्यवस्थन जास्त पाहिजे तो जिंकणार.
तर बघा हे अशी कॉम्पिटिशन चालू आहे, सगळेजण आहेत असे हार बीर घेऊन आलेत.
हे बघा पूर्ण इथून हे झालं.
लॉन इकडून चालू होते कॉम्पिटिशन. बघा प्रत्येकाने आपलं आपलं घर टाकलेलं आहे, सगळे आहेत तिकडे. चला आपण लकीला भेटायला जाऊया, तिकडे पण कॉम्पिटिशन चालू आहे, तर एंडला जाऊया आपण. सो बघा आता कॉम्पिटिशन तर चालू आहे आणि आता इकडे आपल्याला भेटलेत अजून एक युट्यूबर.
ना.
तर आता तुम्हीच सांगा की आता ही ऍक्च्युली कॉम्पिटिशन मध्ये कोणाकोणाला किती किती मासे भेटतात?
सो आता सकाळी जसं कॉम्पिटिशन ओपन झाली आहे ना, त्यावेळेला जवळजवळ चार पाच स्ट्राईक ऑन the spot होते आणि ते कडक होते, म्हणजे गिटार फिश होती चांगल्या साईजची.
हा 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 हा
आणि ते क्वालिफिकेशनसाठी साधारण तीस सेंटीमीटरच्या वरची हे लोक हे करतात, सा पन्नास सेंटीमीटरच्या वरची आहे, तर साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद असे सेंटीमीटरमध्ये लागले सगळे मासे.
हा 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 हा
आणि त्यानंतर दुपार जशी होत आली आहे तसं आता स्ट्राईक कमी आहेत. आमच्या टीममध्ये इथे दोन जणांना गिटार लागलेत आणि पुढे एक स्टिंगरे लागली आहे, जवळजवळ मला वाटतं चाळीस सेंटीमीटर पन्नास सेंटीमीटर असेल, म्हणजे ती पण क्वालिफाईड आहे.
अच्छा वा. हा अच्छा, ती पण क्वालिफाईड आहे.
पण मासे लागले, रिपोर्ट चांगला झालाय.
अच्छा, म्हणजे आता किती कॉम्पिटिशन मध्ये किती लोक एकदम टॉपला आहेत?
आता टॉपला आहे तिथे एक माणूस आहे ज्यांनी ऑलरेडी बुकिंग केलेलं आहे. आता बघूया पुढे काय होतंय, कारण गेम कधी बदलू शकतो.
बुकिंग केलेलं आहे. अच्छा. हा
संध्याकाळी ताण चालू होणार, त्यानंतर असं पण होईल की एका एका रॉडला चार चार मासे पण लागतील, होऊ शकतो.
हा हा अच्छा अच्छा, होऊ शकतं सर.
तर आता <laughs> ते ठेवायचं, ओपन ठेवायचं आहे.
म्हणजे एका वेळी तुम्हाला दहा किलोचा वीस किलोचा
ओपन ठेवायचं.
हा लागू शकतो,
<laughs>
मासा पण, कारण कॉम्पिटिशन वेट वरती आहे.
लागू शकतो, कारण ह्या किनाऱ्यावर नाही नाही म्हटलं तरी शंभर दीडशे किलोचे पण मासे रापणीला आलेले आहेत. म्हणजे असं ऐकलंय, अजून बघितलं नाही पण आले आहेत, आहे ना.
हा, अरे वा, ऐकलंय. हा ओके.
आले आले भरपूर भरपूर.
वाघळी म्हणजे ती लेपड जी म्हणतात ना स्टिंगरे, मोठी एवढी आपण उभे आहोत तेवढ्या एरियात एवढ्या मोठे पण मासे आहेत.
हा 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 अच्छा, yes yes yes.
बघूया आता नशीब try करायचं.
आणि हरिभाऊंना पण मासे भेटले. हरिभाऊंना मासे कुठे भेटले?
हा, मला आता तिथे मी येडा बोयट भेटली, येडा लावलेलो मी आले माझा मुलगा, तर बोयट भेटली, वीस एक उडून गेली आणि पाच गावली.
बोईट. हा हा पाच गावली. म्हणजे आज आज मजा आहे म्हणजे.
आणि आता परत माराप केला इथे ह्याला भेटून गेलो आणि परत माराप केला, एक भेटला आणि ती पेड भेटली आहे, ती पेड आम्ही खात नाही, म्हणजे अशी देऊन टाकतो कोणाला तरी.
हा हा अच्छा, ओके ओके, सोडून दिले. हा अच्छा, या मस्तच आहे सगळं. आपण अजून थोडं पुढे जाऊया. तिकडे आहे ना पार्किंगला
हा आहे
हो हो हो,
चान्स
आहे सर पार्किंग
भरपूर भरपूर
आहे आहे ना?
स्ट्रेट केसरी पण जा तिथे.
केसरी पर्यंत जात तिथे पार्किंग भरपूर, तिथेच लकी आहे.
हा ना, केसरीच्या तिथे ना. ओके ओके. हां, आणि आता म्हणालो ते बघा कॉम्पिटिशनच्या मेन ठिकाणी. तर इकडे बघा सगळा सेटअप केलेला आहे. तिकडे मस्तपैकी स्टेज वगैरे पण बनवलेलं आहे. आणि तिकडे वाटतं एक मासा मिळाला आहे. हे सुशील लवकर ये.
चल चल लवकर.
मासा मिळाला, मासा आहे. एक्सप्लेन करतात, ब्लॉग चालू वाटतं मला. आपण आधी मासा बघायला जाऊया. चला तर बघा तिकडे मासा मिळाला तर सगळे चालले तिकडे पळत पळत, गर्दी झाली आहे. टायमिंगवरती आलंस. डायरेक्ट गाड्याच आणल्या तिथे बीचवरती. पण फोर बाय फोर असेल तर ठीक आहे. बघा विराज धावत गेले मासा पकडायला बघायला. बघा कसे मोठमोठे रॉड आहेत सगळे. आणि आहे तोंडवली तळाशीचा सुंदर समुद्र किनारा. बघा ॲक्च्युली हा पण एक खूप सुंदर समुद्र किनारा आहे. पर्यटन आहे इकडे पण, पण तसं मोठ्या प्रमाणात नाही आहे जेवढं मालवण तारकर्ली देवबागला आहे. पण जर तुम्हाला थोडं शांत पर्यटन एक्सप्लोअर करायचं असेल ना, आणि आता इकडे बरेचसे तुम्हाला ऑन the way दाखवले मी, बरेचसे रिसॉर्ट्स वगैरे पण आहेत, तुम्ही इथे येऊन आरामात राहू शकता. म्हणजे बजेट होमस्टेपासून चांगले रिसॉर्ट्स सगळे इथे अवेलेबल आहे. पण बघूया आता. हे बघा सगळे त्या माशावरती तुटून पडलेले आहेत. अरे वा, वाघा लागले वाघा. आणि इकडे श्री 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 लकी कांबळी पण आहेत. श्री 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 लकी कांबळी, नमस्कार.
ते न्यूज.
मंडळ आपला आभारी आहे.
अरे आला, बरं झालं तू आलास आणि
मासा मिळाला.
अरे
हे बघा.
कॅच का भी बताओ.
सेंटीमीटरचा असेल, एट्टी सेवन सेंटीमीटरचा मिळाला.
एटी सेव्हन.
ए, बुम बुम बुम. हा हा घे.
इकडे साम टीव्ही पण आलेले आहे.
लाव.
जरा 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 कोणतरी पकडा ना.
काय अनुभव आहे मासेमारीचा आणि काय काय सांगाल?
सर एकदम सर एक एकदम मस्त सर, एकदम मस्त फिशिंग कॉम्पिटिशन हे ठेवलेलं आहे के एक्स ए वाल्याने. मी आला होता रत्नागिरीवरनं फिशिंग करण्यासाठी फक्त, तो लई मजा आला सर एकदम. खूपच अं, यांच्या ऑर्गनायझेशन वगैरे मस्त आहे सगळा, खूपच भारी वाटला.
अ, याची अ, किती अ, वजन किती आहे अंदाजे, लांबी वगैरे काय?
वजन एक कमीत कमी पाच सहा पाच किलो पर्यंत असतील.
रिलीज कर. हे दे, हे दे, हे दे, हे दे मला हे.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट, घाई करू नका.
आणि बघा हे आहे की असं नाही.
एंडेंजर स्पेसिस आहे, त्याच्यामुळे आपण त्याला रिलीज करतो आणि अँगलर्सला पण याची माहिती होते की कुठले स्पेसिस पकडावे, कुठले सोडावे आणि त्याचं कन्झर्वेशन कसं करावं.
हां हां ओके
कारण जरी आपल्या उपयोगाचा नसला तो, तरी आपल्याला त्याच्यापासून बाकीचे जे आपलं म्हणजे हॅबिटेट आहे ते क्लीन ठेवण्यासाठी, दुसऱ्या अनवॉन्टेड स्पेसिस कमी करण्यासाठी त्याची मदत होते.
हां ओके, तर त्याला आपण सोडून दिलं त्या समुद्रामध्ये. वा, छान छान.
हो, त्याला आपण जिवंत सोडून दिलेलं आहे.
फक्त कॉम्पिटिशन पुरतंच आपण इथे मासेमारी करतोय. आपण उगाचच्या उगाच त्या प्राण्यांना आपण काही इजा विजा करायला देत नाही आहेत. त्यांना पकडतो आणि फक्त कॉम्पिटिशनसाठी, आणि नंतर मग आता त्यांना समुद्रात सोडून दिलाय. तर तो आता आतमध्ये गेलेला आहे बघा, त्याच्या घरी तो गेला मस्तपैकी. सो कसं वाटलं एक्सपिरियन्स? मस्त ना? छान. आणि आता इकडे श्री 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 लकी कांबळी असं इकडे तुम्हाला उद्देशून म्हटलं जात आहे. तर आता एक नवीन पद मिळालं का तुम्हाला, श्री श्री श्री?
उगीच उगीच उगीच
लगेच आता काय सांगशील या कॉम्पिटिशन बद्दल?
नाही, कॉम्पिटिशन तर खूप छानच आहे मुळात म्हणजे.
हा, फक्त थोडं असावं ना, कारण आपल्याला जरा लाईट घेऊया, नाहीतर मग तुला माहिती आहे ऑलरेडी आपल्याकडे कॉम्पिटिशन आहे कलर बद्दलची.
येस, हा ते तर आहे.
<laughs> येस.
सो कॉम्पिटिशन म्हणा म- बद्दल म्हणायचं झालं तर हे चौथं वर्ष आहे आणि आपण खरंच लकी आहोत की कॉम्पिटिशन आपल्या मालवण तालुक्यामध्ये होत आहे, जो तोंडवळी गावात आणि तळाशीलच्या समुद्र किनाऱ्यावर होत आहे.
हा
बेसिकली काय की जर या कॉम्पिटिशनला बघाल तर जवळजवळ एकशे पंधरा स्पर्धकच आहेत आणि त्या स्पर्धकांबरोबर आलेल्या एक दोन माणसं म्हणजे जवळजवळ तीनशे लोक आपल्या या गावामध्ये आलेली आहेत आणि जी गेल्या दोन तीन दिवसापासून उद्या पण देखील त्यांचा स्टे आहे.
हा
तर मी तर म्हणेल की नुसती कॉम्पिटिशन नाही आहे, तर ह्याच्यातनं कुठेतरी इको इकॉनॉमी डेव्हलपमेंट होते, म्हणजे इकडे yes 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 tourism develop होतंय.
पर्यटन डेव्हलप होत आहे.
आज इथे आलेला कॉम्पिटिटर उद्या स्वतःच्या फॅमिलीला पण घेऊन येऊ शकतो जर त्याला या सगळ्या गोष्टी आवडल्या तर. तर ह्या पण गोष्टी अं, चांगल्या होत आहेत या ठिकाणी, तो त्याच्यात खूप जास्त आनंद आहे.
ओके.
आणि इथलं माणसं कुठून कुठून सांगू शकतो, म्हणजे कुठून कुठून माणसं, रत्नागिरी, मुंबई.
येस, इथून र- रत्नागिरी, तमिळनाडूवरनं आली आहेत, काही बँगलोरवरनं आले आलेली आहेत, पुण्यावरनं आलेली आहेत. पुण्यावरनं एक एकाहत्तर वर्षाचे अँगलर पण आहेत, ज्यांना मी मगाशी विचारलं काका तुमचं वय किती, तर त्यांनी मला सोळा सांगितलं. मग हसले आणि मग सांगितलं की एकाहत्तर वर्ष त्यांचं वय आहे.
अच्छा. ओके.
सो अशी बऱ्याच ठिकाणावरनं लोक आलेली आहेत या ठिकाणी.
अच्छा.
ओके, आता हा वर्षाचा व्हिडिओ बघून जर पुढच्या वर्षी कोणाला कॉम्पिटिशन मध्ये भाग घ्यायचा असेल तर त्यांच्याशी डिटेल्स कसं असेल, म्हणजे कोणती?
नक्कीच नक्कीच अं, ह्याचे डिटेल्स जे आहेत ते के एक्स ए थ्रू आपण आपले काही युट्यूबर्स आहेत किंवा इन्स्टा वाले आहेत, तर त्यांच्या थ्रू आपण या सगळ्या गोष्टी पुरवत असतो. तर त्याच्या थ्रू लोकांपर्यंत पोहोचतं की कॉम्पिटिशन कधी आहे, काय आहे.
ओके.
नक्कीच तुम्ही जर मालवणी लाईफ युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला पुढच्या वर्षाचे कॉम्पिटिशन नक्कीच कळेल.
आणि INSTAGRAM पण ना?
हा, INSTAGRAM पण त्याला पण फॉलो केलं असेल तर तुम्हाला नक्की
अच्छा, ओके. आणि आता महत्त्वाचं म्हणजे आता मोठे आपले माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब आलेले, तेव्हा मी तर इथे नव्हतो पण तू इथेच होतास, तर मग तो कसा झाला सोहळा वगैरे सगळा?
येस हो. नाही नाही तो तर सोहळा न भूतो न भविष्यती, कारण एवढी मोठी व्यक्ती म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान, भारताचे प्रथम नागरिक माननीय श्री मोदीजी या ठिकाणी आले आणि इतर जे नेते मंडळी होते जे स्क्रिप्ट घेऊन भाषण करत होते, पण खरंच या सगळ्या गोष्टीसाठी कुठेतरी दैवी शक्ती असते की त्या माणसाने आचरा असेल किंवा देवगड असेल, ही जी नावं भाषणामध्ये जी फटाफट घेतली त्याच्यावरूनच कळतं की या लोकांचा अभ्यास किती असतो.
हां,
आणि नक्कीच हे जे नाव आहे हे संपूर्ण देशाभरात का जगाभरात पोहोचेल. तारकर्ली असेल, मालवण असेल, की एवढा मोठा सोहळा या ठिकाणी झाला. त्याच्यामध्ये नेव्हीचे पण देखील आपण आभार मानू की त्यांनी एवढा मोठा इव्हेंट सर्वप्रथम पै पहिल्यांदाच रुरल एरियामध्ये म्हणायला हरकत नाही की या ठिकाणी त्यांनी हा त्यांचा जो कार्यक्रम आहे नेव्ही डेचा तो साजरा केला आणि नक्कीच पर्यटन वाढीसाठी या सगळ्या गोष्टीचा उपयोग होईल.
ओके. आम्हाला कधीतरी ऐकायचं आहे स्टेजवरती लकी कांबळेने पण असंच भाषण देताना, होईल असं कधी?
<laughs> नाही, असं नाही, म्हणजे समाजकारण करणारा माणूस राजकारणात येऊ शकतो असं नाहीये, पण राजकारणात तुम्हाला तसा तो पिंडच लागतो राजकारणात येण्यासाठी, जो मुळात माझ्याकडे नाही.
हां, अच्छा अच्छा.
मी सामाजिक कार्य बरीच केली आहेत किंवा करतोय, पण माझा असं राजकारणात येण्याचा इंटरेस्ट नाही, ते नंतरच्या नंतर बघू.
नंतर नंतर बघूया. आता बघूया आपण मस्तपैकी आपला तोंडवली तळाशीलचा समुद्र किनारा मस्तपैकी एन्जॉय करूया. बघा. आणि बघा गाड्याच गाड्या लागलेल्या आहेत. जसं आता आम्ही बोलत होतो की बघा किती पर्यटक आले एका कॉम्पिटिशनमुळे, आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी गावचं पर्यटन पण वाढतंच आहे. आणि बघा जाता जाता काय दिसलंय बघा, घोरपड दिसली का तुम्हाला? गेली आतमध्ये, जा पुढे मग. शेपटी कट झाली आहे तिची, गेली आतमध्ये, गेली पुढे गे गेली गेली आतमध्ये गेली ती.
गेली आत, गेली आत गेली.
हे बघा इकडेच होती. कधी घोरपड बघितलेत का तुम्ही? मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण चाललो ते मालवणच्या दिशेने. चला आपल्या मालवण बंगल्यावरती जाऊया. सगळे जे सामान आपण घेऊन आलो पर्यटकांसाठी ते आता तिकडे डिलिव्हर करायचं आहे आपल्या केअरटेकरना. आपण मालवणला पोहोचलो आणि मालवणला जेवायला आलो होतो आपण रापण नावाच्या रेस्टॉरंटमध्ये. बघा ना, जरा एक वेगळाच कॉन्सेप्ट आहे रापणचा. ओके, ते बघा अशी छान अशी सिटिंग अरेंजमेंट आहे, ए सी पण आहे. आणि तिकडे बघा दाखवतो तुम्हाला पुढे. आणि आज आपण इकडेच जरा लंच करणार आहोत आणि नंतर मग मालवण बंगल्यावरती सामान वगैरे ठेवलं आहे आणि आता आम्ही आलो तिकडे. आणि त्या वेळ झाली ती लंच. बघा मस्तपैकी सुरमई थाळी मागवली आहे मस्तपैकी आपल्या केळीच्या पानामध्ये सुरमई, भाकरी, रस्सा आहे, सोलकढी आहे आणि आता भात.
हे भाकरीच आहे ना, भाकरी प्लेन राईस द्या, प्लेन राईस. हा.
मालवण बंगल्यावरती आलेलो आणि आता निघायची पण वेळ झाली. ओके, कारण आलो म्हणजे आपण रापणमध्ये जेवलो आणि थोडीशी ना झोप आली, तर मस्तपैकी आता इकडे येऊन झोपलेलो.
आणि जास्त वेळ नव्हता कारण आपल्याला जायचं होतं जरा कणकवलीला काही कामानिमित्त आणि तिथून मग रत्नागिरीला. आणि मोस्टली आज रात्री आपणच मुंबईला जायला निघू, कारण सोमवारपासून थोडे कामं आहेत मुंबईमध्ये आणि थोडं पुण्याला पण जायचं आहे. तर बघू कसं काय जमतंय ते. तर आता निघूया, वेळ झाली आहे. पण जर तुम्ही आपल्या मालवण बंगलोर आलात तर बघा मस्तपैकी असं माडांचा बन आहे असं छानपैकी. आणि हा जो रस्ता जातो तो हा तारकर्लीला जातो, हा रस्ता आपल्या मालवण बीचला जातो. आणि इकडे आपला मालवणचा बंगलो. ओके, हे तर तुम्ही बघितलात, नवीन आपण करून घेतला ते, त्याच्यामुळे आता आपण सेपरेटली पण देतो. वरती दहाची कॅपॅसिटी आहे, खालती सहाची कॅपॅसिटी आहे. सो आरामात एक पंधरा जण तर बंगल्यामध्ये कम्फर्टेबल राहू शकतात. ओके, दहा जण बेडवरती आणि पाच मॅट्रेसेस आहेत. बाकी आता मी एक्स्ट्रा चटया वगैरे पण आणून ठेवल्यात, कारण काही काही वेळा एक्स्ट्रा माणसं पण येतात. आणि बेडशीट्स वगैरे तर अजून बऱ्याच आहेत. आता येताना मी तुम्ही बघितलं की आपण उशा पण घेऊन आलेलो, म्हणजे काही काही लहान मुलं असतात किंवा काही काही जण म्हणतात की आम्ही ॲडजस्ट करू वगैरे. सो आपण एक अठरा ते वीसपर्यंत आपण मॅनेज करू शकतो जर लहान मुलं असतील त्याच्यामध्ये तर. सो आपला हा छोटा बेडरूम, ओके, छोटा म्हणजे याच्यामध्ये प्रॉपर बेड आहे, ते वॉशरूम आहे आणि इकडे एक्स्ट्रा मॅट्रेस पण जाऊ शकतात. दोन मॅट्रेसेस इथे ठेवलेले आहेत आणि इथे पण एक्स्ट्रा मॅट्रेसेस पडू शकतात. इथे हा मास्टर मास्टर बेडरूम आहे आणि इकडे दोन बेड ठेवलेले आहेत आणि इकडे परत वॉशरूम आहे. आणि मग इकडून खाली गेल्यावरती आपला हॉल आहे. तो मालवणावरून निघालो आणि नंतर एक कणकवलीला एक चांगलं काम होतं, तर ते काम पण आमचं झालेलं आहे. खूप छान काम आहे, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला लवकरच अपडेट देईन. ओके, पण आता आपण आलो ते राजापूरला आणि राजापूरला एक सी एन जी पंप झाला आहे. ओके, एक वॉटर नावाचं रेस्टॉरंट आहे, तर त्याच्या एकदम अपोजिटलाच सी एन जी पंप आहे हा. आणि हा फक्त सी एन जी पंप आहे. ओके, तर याच्यावरती दोन नोझल आहे, तर फटाफट सी एन जी भरला जातो आहे. तर आता आज पहिल्यांदा राजापूरमध्ये सी एन जी भरून घेऊया.